सर्व प्रशिक्षण तज्ज्ञ आणि प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनी, या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी मला जरी बोलवलेलं असलं तरी ही प्रतिक्रिया माझ्या एकटीची नाही तर माझ्या सर्व बांधवांची, भगिनींची आहे. असे ते म्हणतात, वेडा होतो. शिक्षक जेव्हा एखाद्या विषयासाठी वेडा होतो तेव्हा विद्यार्थी त्या शिक्षकासाठी वेडा होतो आणि अशा वेड्यांचा जिथं बाजार भरतो ना तिथं अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया यशस्वी होत असते. त्या ठिकाणी डायस आहे ना, तिथून फक्त माझे डोळे दिसतात. इथं माझ्या उंचीचं डायस मला भेटलं, मला खूप कम्फर्टेबल वाटलं. Thank you sir. प्रशिक्षणाच्या पहिल्या दिवशी जेव्हा पुस्तक हातामध्ये आलं, पुस्तकाचं पान उघडलं आणि राहुल रेखावर सरांचं नाव वाचलं, त्याच वेळेस पुस्तक मला माझं वाटलं. पा जरी विजन आपलं ट्वेंटी ट्वेंटीचं असलं तरी कालबाह्य झालेल्या संकल्पनेला आपल्याला तोंड द्यायचंय, आधुनिक तंत्रज्ञानाला आपल्याला तोंड द्यायचंय आणि म्हणून ऍडव्हान्स नॉलेजचा शिक्षक घडवायचा हे या प्रशिक्षणाचं निश्चित उद्दिष्ट आहे. आपण म्हणून ऍडव्हान्सचं काय करायचंय, पहा तुमच्या आणि माझ्या विद्यार्थ्याच्या मध्ये आपला जो एज ग्रुप असतो ना, याच्यामध्ये चाळीस ते पन्नास वर्षांचं अंतर पडतं जवळजवळ. प्लुटो, प्लुटोचा विद्यार्थी कोण होता? स्टुडंट, शिष्य कोण होता? अरिस्टॉटल. अरिस्टॉटल आणि प्लुटो यांच्यामध्ये पन्नास वर्षाचं अंतर होतं, पण प्लुटोने अरिस्टॉटलला घडवलं, त्याने इतिहास रचला. आणि अरिस्टॉटल पहा, अरिस्टॉटल जेव्हा अलेक्झांडरच्या जीवनामध्ये आला, अलेक्झांडर म्हणजे जग जिंकणारा सिकंदर, याच्या जीवनामध्ये आला तेव्हा सिकंदराचं अलेक्झांडरचं वय होतं फक्त आठ वर्ष. म्हणजे ही परंपरा आज आलेली नाहीये, तर याला जागतिक इतिहास साक्षीला आहे. आणि आपल्याला, तुम्हाला, मला इथून जाताना काय करायचं, एकच गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे की पुढच्या पन्नास वर्षामध्ये जे चालणारं तंत्रज्ञान आहे, ज्याचा तो बॉस असणार आहे, ज्याचा तो फॉलोअर असणार आहे, तो विद्यार्थी घडवायचं काम मला करायचंय. म्हणून मला अपडेट होणं काळाची गरज आहे. एखाद्या I T कंपनीचा विद्यार्थी किंवा ओनर जेव्हा सांगतो ना सर की मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमधला विद्यार्थी आहे आणि या शाळेच्या मुळेच मी घडलेलो आहे, त्यावेळेस अभिमानानं कॉलर ताट होते. आणि आपली सुद्धा प्रत्येकाची कॉलर अशीच ताट झाली पाहिजे. पण नोकरी म्हणून जरी आपण स्वीकारलं असलं ना तरी सेवाभाव म्हणून आपल्याला इथं सेवा द्यायची आहे की पुढच्या पन्नास वर्षाचा, अरे किती मोठी संधी आहे, किती मोठी अपॉर्च्युनिटी आहे ही की आपण पुढच्या पन्नास वर्षाचं भविष्य आपल्या घेऊन समोर घेऊन जगतो आहोत. म्हणून जे काही इथून भेटलं ते आपण घेऊन जाऊया. बोलायचं प्रशिक्षणावर, प्रशिक्षणार्थ्यांना अगदी भांबावून सोडलं होतं, बडबड प्रश्न, आमच्या समस्या त्या आपण पुस्तकाशी संबंधित, आणि त्यांनी सुद्धा खूप समाधानकारकरित्या आमचे समस्यांचे निरासन केलेलं आहे. त्याबद्दल सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं आणि प्रशिक्षण देणाऱ्या तज्ज्ञांचं.
पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन. आणि एक सगळ्यात मोठी ऑपॉर्च्युनिटी कोणती असते माहितीये का? आम्ही सगळे एकाच फील्डमध्ये काम करतो आपण सगळे, परंतु अशा भेटीगाठी होत नाहीत. इथं आलं की हम सब एक ह्याची भावना या ठिकाणी येते. भेटायला मिळतं, फोटो काढायला मिळतात, हसायला मिळतं, एकमेकांची खुशाली विचारायला मिळते. ही सुद्धा प्रशिक्षणाचा एक पॉझिटिव्ह पॉईंट असतो. त्यानंतर आमचे संतोष सर, सगळ्यांचंच नाव घेणं इथं मला शक्य नाहीये, कारण आपल्या सगळ्यांच्या पोटामध्ये कावळे ओरडतायत माहिती आहे. परंतु पहा, प्रत्येक गोष्टीची काळजी करणं, आहार, कारण ज्ञान तेव्हाच आपण घेऊ शकतो जेव्हा आपला आहार अग्नी जो आहे, पोटामधला जो अग्नी आहे ना, तो शांत असेल. हा शांत करण्याचा प्रयत्न सुद्धा या प्रशिक्षणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झाला. आणि जय भवानी विद्यालयाचे विशेष आभार आम्ही मानू की आपल्या सहवासामध्ये बारावीच्या इतक्या महत्वाच्या टप्प्यावरच्या परीक्षा चालू असताना सुद्धा तुम्ही आम्हाला हे सगळं उपलब्ध करून दिलं. आणि आमच्या शिक्षक बांधवांनी सुद्धा तुमच्या सर्व डिसिप्लिनला अगदी चोख असं प्रतिसाद देण्याचा प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतं. तुमचे खूप खूप आभार सर. आणि जाता जाता या ठिकाणी मी अजून एक सांगू इच्छिते की अनेक बंधू अनेक भगिनी मला या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीने थोड्याशा खचलेल्या वाटल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू कुठेतरी गायब झालेला आहे, ढेऱ्या सुटलेल्या आहेत, जाडी वाढलेली आहे, पाय दुखतायत, वर खाली होत नाहीये. पहा, आपलं आरोग्य आपल्याला सांभाळायचंय. आरोग्य फार महत्वाचं आहे. तुम्हाला हेल्थ आणि वेल्थ आणि हॅपीनेस याच्यासाठी जर काही मार्गदर्शन असेल तर माझा नंबर निश्चित लक्षात ठेवा, चौऱ्याण्णव एकवीस सत्तावीस तेहतीस नव्याण्णव, आणि माझ्याशी संपर्क करा. तुम्हाला हे शैक्षणिक धोरण अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते.